मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी यांच्या वतीने विविध मागण्यांसाठी उपविभागीय अधिकारी निलंगा, तहसीलदार देवणी, गट शिक्षणाधिकारी देवणी व गट विकास अधिकारी देवणी आदींना निवेदन देण्यात आले आहे. देवणी तालुकाध्यक्ष प्रणव बिरादार धनेगावकर यांच्या नेतृत्वात हे निवेदन देण्यात आले आहे. यावेळी तालुक्यातील युवा कार्य प्रशिक्षणार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज तहसीलदार साहेब, विस्तार अधिकारी साहेब, गट विकास अधिकारी साहेब, गट शिक्षण अधिकारी साहेब यांना आम्ही आमच्या संघटनेच्या वतीनं काही मागण्या होत्या, मागण्यासाठी आज निवेदन देण्यात आलं. काल उपविभागीय अधिकारी निलंगा येथे जाऊन आम्ही आमचं संघटनेच्या जे काही मागण्या आहेत त्यांचं निवेदन त्यांना दिलं आहे. आमच्या मागण्या या आहेत, माननीय मुख्यमंत्री साहेबांना, महायुती सरकारच्या सर्व मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्र्यांना विनंती आहे की आमचं जो काही कार्यकाल आहे तो कार्यकाल वाढवून द्यावा. आमच्या पगारी वेळेवर होत नाही ते आमच्या पगारी वेळेवर करावं आणि आमचं मानधन जो की आहे त्यात थोडीशी वाढ करावी. या मागणीसाठी आम्ही आज सर्वत्र या ठिकाणी निवेदन दिलो आहोत. धन्यवाद.